मजहब नही सिखाता आपस मे बैर रखना, मजहब नही सिखाता आपस मे बैर रखना, हिंदी है हम, वतन है हिंदुस्तान हमारा. आज या ठिकाणी आद्य नागरिक राजे उमाजी नाईक यांची 234वी जयंती अगदी चांगल्या थाटामाटात या ठिकाणी साजरी होत आहे. आज या ठिकाणी सर्व समाज लोक चिनुभाऊ इथं हजर आहेत. या जयंतीमध्ये सामील होण्यासाठी सर्वजण या ठिकाणी हजर आहेत. सर्वांचं मी मुस्लिम समाजातर्फे सर्वांचं अभिनंदन करतो. खरं तर चिनुभाऊ, ही जयंती कालच झालेली आहे. देवाडी या पुरंदर तालुक्यामध्ये गाव आहे देवाडी, त्या ठिकाणी मुख्यमंत्र्यांच्या हातचे तिथं जयंती साजरी झाली आहे. शाकीरभाई, देवाडी आणि देवडी, देवडी, सॉरी, देवडी, देवडी या गावी पुरंदर तालुक्यामध्ये, जिल्हा पुणे या ठिकाणी मुख्यमंत्री हातचे जयंती साजरी झाली आणि यांनी आज जयंती या ठिकाणी साजरी झाली. मनाचा मोठेपणा दाखवून काल ईद उ मिलादुन नबीचा जुलूस असल्यामुळं आज या ठिकाणी या मंडळींनी मनाचा मोठेपणा दाखवून आज या ठिकाणी मिरवणुकीचं नियोजन केलं, आयोजन केलं. सगळ्यांचं मी मुसलमान जमात राजुरीतर्फे हार्दिक शुभेच्छा या ठिकाणी देतो. आणि दुसरं सांगायचं म्हटलं तर इंग्रजांना लढा देण्यासाठी सर्वात प्रथम ज्यांनी आपली आहुती दिली ती राजे उमाजी नाईक. त्यांना पुण्याजवळ खडकमाळ, चिनुभाऊ, खडकमाळ या ठिकाणी पुण्याजवळ त्यांना फाशी देण्यात आली. त्यांच्या मी विनम्र आवाहन करतो आणि सर्व उमाजी नाईकचे जेवढे बी अध्यक्ष, संचालक मंडळ, सर्वजण यांना मी मुसलमान समाजातर्फे हार्दिक अभिनंदन करतो आणि त्यांचा सत्कार या ठिकाणी शाकीर भाई मी विनंती करतो. हा अध्यक्ष आमचे बाळासाहेब यांचा सत्कार या ठिकाणी करायचा आहे. शाकीर भाईंना विनंती, या ठिकाणी यायचं, त्यांचा सत्कार या ठिकाणी करायचा आहे. त्यानंतर आमचे संतोष सर. ठीक आहे, ठीक आहे. डिपार्टमेंट तर्फे आमचे साहेबांचा सत्कार होत आहे.
धन्यवाद. त्याचप्रमाणे गायकवाड साहेब यांचा या ठिकाणी सत्कार होत आहे. पोलीस डिपार्टमेंटचं नेहमी सहकार्य या ठिकाणी असतंय. त्याचप्रमाणे गोसावी साहेब यांचा या ठिकाणी सत्कार होत आहे. चांगलं नियोजन, चांगलं आयोजन. संतोष सर, तुमचा हा जो कार्यक्रम आहे एकच नंबर, एक नंबर कार्यक्रम आज इकडे जयंतीचा साजरा होत आहे. हा, धन्यवाद साहेब. असंच सगळेजण मिळून हा कार्यक्रम चांगल्या रीतीने साजरा करूया असे या जयंतीनिमित्त मी प्रार्थना करतो. दोन्ही समाज मिळून चांगला कार्यक्रम या ठिकाणी हो. धन्यवाद.